हॅलो मंडळी, आज आपण जाणार आहोत दादर मार्केटला, because तुम्हालाही माहिती आहे की गणपती बाप्पा येण्यासाठी फक्त 3-4 दिवस राहिलेले आहेत आणि अशातच आपल्या दादर मार्केटमध्ये थेट पेनवरून गणपती बाप्पा आलेले आहेत. तर चला बघूयात.
माझं नाव प्रसाद पांडुरंग दांडेल आणि मी म्हणजे आमचा हा स्टॉल गेल्या वर्षी म्हणजे जवळजवळ 25 ते 30 वर्ष जुना आहे, पण मी या स्टॉलवर गेल्या 3 ते 4 वर्षापासून येतोय.
अच्छा, या आधी कोणी दुसरं घरातलं लावायचं का?
होय, ह्या आधी आमचे जे होते दादा म्हणून ते यायचे, पण त्यांच्या वयानुसार ते येत नाहीयेत.
अच्छा.
मग आता त्यांच्या जागी मी येतोय इथे.
आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे बाप्पा आहेत तुमच्याकडे?
आता तुम्ही बघू शकता, हा जो शिवरेकर आहे हा आपला जुन्या पद्धतीचा ब्राह्मण मांडी हा गणपती आहे. जसा की टिळकांनी जेव्हा पहिला बसवला तो या पोजमध्ये गणपती बसवला. त्यानंतर हा जो आहे वाघ पोजमध्ये, म्हणजे वाघ फर्निचर, वाघ असल्यामुळे वाघ फर्निचर.
ओके. हा, मला सांगा, ह्या सगळ्या पीओपीच्या आणि मातीच्या अशा कोणत्या प्रकारच्या मूर्त्या आहेत तुमच्याकडे?
नाही, आपण पूर्ण ऑल ओव्हर पीओपी आणलं, कारण का मातीचं कसं माहितीये का, मातीचं आहे ना एखाद्या छोट्या बाळासारखं त्याला सांभाळ हा जपावं लागतं आणि थोडं जर टच झाला ना की डायरेक्टली तो ब्रेक होतो गणपती.
जपावं लागतं, हो. कुठून आणता तुम्ही या सगळ्या मूर्त्या?
आम्ही पेणवरून आणतो.
अच्छा, पेनचेच राहत्या?
हो, प्रॉपर पेणचा. पेणला आपला मोठा कारखाना आहे, तिथे आपला होलसेलचा पण बिझनेस असतो. तिथला आटपून आम्हाला इकडे यावं लागतं, कारण का इथले पण कस्टमर असे आहेत की ते आपल्या कुठे दुसरीकडे गणपती घेत नाही.
अच्छा, घेत नाहीत, बरोबर. म्हणजे बांधलेले कस्टमर्स आहेत तुमचे.
बांधलेले कस्टमर आहेत. आणि कोरोना काळामध्ये अशी वेळ होती की तुम्ही या फक्त, बाकी तुम्हाला जागा आम्ही देतो. मग त्यावेळी आम्ही टेम्पो मधून आलो होतो, म्हणजे जे मोजकेच होते त्यांच्यासाठी. का तर शेवटी आपण गिऱ्हाईक तोडला नाही पाहिजे आपण.
बरोबर. आणि आता दरवर्षी किती गणपती तुम्ही इथे घेऊन येता
आता दरवर्षी तरी आम्ही 150 ते 175 असे गणपती आणतो आम्ही.
तिकडे? आणि मग
आणि दुसरी गाडी आम्ही सेकंड डे मध्ये येते, जशी की ऑर्डर करतात की कलर आम्हाला हा हवाय, तो हवाय, त्यानुसार मग आम्ही मागणी करतो.
अच्छा, हो,
मला भवानी शंकर रोड, आता हे टीपी टेलर्सच्या समोर किंवा दशमेश हार्डवेअर आहे समोर, त्यांच्या इथे.
त्याच्या अगदी अपोजिट साईडला तुमचं स्टॉल.
येस, अपोजिट किंवा समोर पण आपलंच आहे तो.
ओके. आणि का
होय, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 7040244612. नाव आहे प्रसाद तांडेल.
नमस्कार ताई, किती वर्षापासून तुम्ही इथे स्टॉल लावताय?
नमस्कार. मी इथे 7-8 वर्ष झाले मला आणि मी इकडे दादरला माझा जन्म झालाय, पुढेच आहे आपलं कुमारवाडा. माझं बचपन वगैरे सगळं इकडेच गेलंय आणि मी गणपतीचं सगळं मला आवड आहे म्हणून मी करते.
अच्छा, मग तुम्ही हे सगळे गणपती स्वतः बनवता?
मी कच्चे पीस पण आणते आणि माझा मुलगा आहे तो पण स्वतः करतो आणि मी पण करते. मी पण डोळे वगैरे मला येतात बनवायला, कलर वगैरे, धोती, कपडा हे सगळं मीच बनवते.
अच्छा. अच्छा.
आणि बाकीचे असं वाटलं आम्हाला कमी पडले तर आम्ही पेन वरनं पण आणतोय.
अच्छा, म्हणजे तुम्ही पेनवरून सुद्धा गणपती आणता?
हो, कधी असे कमी पडले तर आम्ही कच्चे तर पेन वरनच आणतो आम्ही.
अच्छा.
आणि बाकी असे कमी पडले तर मी बाकीचे पेन वरनं आम्ही आणतो.
ओके, तुम्ही आम्हाला दाखवाल ते गणपती तुम्ही तयार केलेले?
हे बघा, ते तुम्ही बघणार ते बघा.
हे बाल गणेश मध्ये आहे.
हा, हे तुम्ही स्वतः धोती काम वगैरे सगळं केलंय?
हो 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 हो.
ह्याच्यामध्ये जर हा
हे पण मी अजून कालच केले.
पूर्ण वर्क तुम्हीच केलंय?
मीच केलंय, हो.
अच्छा. आता आणि ह्याच्यामध्ये जर आपल्याला धोतीचा रंग आणि फेट्याचा रंग वेगळा हवा असेल तर मिळेल?
करू शकतो ना.
कारण का आता 3-4 दिवसच राहिलेत आणि मग कसं म्हणजे जर आज उद्यामध्ये जरी आले कोणी तुमच्याकडे तर तुम्ही वेगळी धोती करून द्याल?
हो, करू शकतो. हो, मी काल पण माझे एक आले होते, दिल्लीवरनं आले होते ते कस्टमर.
अच्छा.
मला उभे उभे मला सांगितलं पागडी वगैरे बनवून द्या. मी पटकन बनवून म्हणजे 10-15 मिनिटात पागडी वगैरे बनवून त्यांना पाठवलं. एवढे खुश झाले, पॅकिंग वगैरे पण करून दिले व्यवस्थित.
अच्छा, व्यवस्थित म्हणजे तुम्ही लांब न्यायचं असेल तर पॅकिंग वगैरे पण व्यवस्थित करून देता.
हो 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 हो.
ओके. हे बाप्पाची मूर्ती कशी आहे? म्हणजे तुम्ही काय इथे दोन्ही वर्क केलंय का?
हे कपडे आहे, वर्क आहे, डायमंड आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये आपल्याला वेगळा पॅटर्न काही असं बघायला मिळेल, म्हणजे धोतीचा किंवा असं काही वेगळं?
हे बघा, आता हे लाल बाग आहे, ह्याला मी कलर नाही केलाय. हे बघा, धोतीला, शॉलला, आता ह्याला मी कपडे घालणार.
हा. अच्छा.
हा, अगर कपडे घालू शकतो ना तर आपण कलर नाही करत.
हा.
आता कपडे नाही घातले तर आपण कलर करू शकतो. हे बघा, असे कसे.
ओके. ही एक मूर्ती खूप मला छान दिसतीये. हे कसं आहे, तुम्हीच लावलंय का कापड वगैरे सगळं?
हो, हे कपडे त्यात त्याला कटिंग करून आपण मग बोलणी लावतो.
अच्छा.
हा, असं.
ही पूर्ण ही किती फुटांची मूर्ती आहे?
हे 1.5 फुटाची आहे.
आपल्याकडे किती फुटांपासून किती फुटांपर्यंत आहेत?
माझ्या 2.5 पासून चालू आहे, म्हणजे 1 फूट पासून अर्धा फूट पासून चालू आहे माझ्याकडे. बघा ना, तुम्ही छोटे छोटे गणपती पण बघू शकता.
अच्छा, हे लहान गणपती पण आहे.
हो, हे माझ्या भावाची मुलगीने कालच केलंय, सजवलंय.
वाव, ही पण अगदी सुंदर तुम्ही वर्क केलंय. मला 6 इंचांपासून ते 3 फुटांपर्यंत, 2.5 फुटांपर्यंत बाप्पा मिळतील यांच्याकडे.
हो, नाही, 2.5 फूट आहे. हो, मी दादर कबूतरखाना आहे आपलं, त्याच्या समोर राम मंदिर पाठीमागे आहे, त्याच्या बस स्टॉप आहे, बस स्टॉप आधीच माझं पहिलं मंडप आहे.
तर तुमचा ऍड्रेस,
कॉल करू शकतात ना, 7773955546 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, लक्ष्मी सोलंकी करून.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
नमस्कार, मी महेश चंद्रकांत वारके, राहणारा दादरलाच आहे, पण गेले 15 वर्ष पेणवरना POP आणि मातीच्या मूर्त्या इकडे विक्रीस ठेवतो.
मी बघितलं तुमच्याकडे खूप सुंदर मूर्ती आहे, तर तुम्ही ते आम्हाला दाखवाल का? कोणकोणत्या प्रकारच्या आहेत?
आता हे बघा, ह्या सर्व शाडू मातीपासून बनलेल्या मूर्त्या आहेत. 1 फुटापासून तुम्ही बोलाल 2 फुटापर्यंत वगैरे आपल्याकडे मूर्त्या विक्रीस उपलब्ध असतात. आणि यावर्षी थोडा POP ban असल्यामुळे मार्केटला खूप POP कमी विक्रीस आलेला आहे. त्यामुळे सर्व लोक मातीमध्ये पर्यावरणाला सहकार्य म्हणूनच लोक मातीच्या मूर्त्या बुक करण्यामध्ये खूप उत्साहित आहेत.
ह्या सगळ्या पूर्ण मातीच्या आहेत.
पूर्ण मातीच्या आहेत.
ओके.
थोड्याफार माझ्याकडे POPच्या पण आहेत, ज्यांच्या अजून ज्यांना कन्वर्ट करायला अजून थोडा टाइम लागतो, पण पुढच्या 2 वर्षामध्ये सर्व मातीमध्येच कन्वर्ट होतं.
आणि हा, आणि किती फुटांपासून किती फुटांपर्यंत आहेत?
आपल्याकडे 6 इंचापासून ते 32 इंचापर्यंत मातीची मूर्ती भेटली जाते.
बरं, लहान मूर्ती ही कशी आहे? ही मूर्ती
शाडूपासून पण बनलेली असते आणि पीओपी मधली ही मूर्ती आहे. तर ही छोटी एक शोपीस म्हणून या मूर्त्या घरी ठेवू शकतो. लहान पोरांना आवडीच्या मूर्त्या आहेत त्या. कलर काम आपलं पेणवरनं ऑलमोस्ट 90% होऊनच येतं. आता इकडे आल्यावर मूर्त्यांची सजावट असते, कोणाला कपड्याचा फेटा, म्हणजे जे प्रत्येकाचे जे आवड असते त्या हिशोबाने आपण सर्व कपड्यांचे म्हणजे डायमंड वगैरे हे सर्व इकडे पूर्णता केली जाते.
ओके, म्हणजे जर आता आम्हाला ह्या दगडूशेठचा जो गणपती बाप्पा आहे ह्याला जर डायमंड्स लावून हवे असतील तर ते मिळतील का?
हा, डायमंड्स लावून मिळतील. आता आपल्याकडे सेम बघा, वन कलर मध्ये एक गणपती आहे, त्याला पूर्ण सजवलेलं आहे.
सेम.
हा, म्हणजे वन कलर मध्ये आपण बोलतो कोणाच्या घरी रेड कलर, व्हाईट कलर, आणि त्या प्रकारे आपण मूर्तीची सजावट पण करून देतो. प्रत्येकाला जशी आवड आहे. आता ही आम्ही आमच्या हिशोबाने सजवली, कोणाला म्हणजे एखाद्याला कुठच्या प्रकारे मूर्ती पाहिजे तर आम्ही हा डेमो म्हणून शो करतो.
अच्छा, आणि मग हे पूर्ण डायमंड वर्क तुम्ही करून द्याल जर ऐनवेळी आता, कारण का आता 3-4 दिवसच राहिलेत आणि जर कोणी आज उद्यामध्ये जर मूर्ती बुक केली आणि जर त्यांना डायमंड वर्क करून हवं तर मिळेल का?
हा, मिळू शकतं ना, कारण थोडासा डायमंड वर्क असेल तर मिळू शकतं. पण आमच्याकडे मूर्तींचं पण काम यावर्षी मूर्तींचं शॉर्टेज असल्यामुळे आपण खूप कमी प्रमाणात, म्हणजे आता डायमंड थोडेसे जे असतील मुकुटकडा हातावर आणि पोटावर जो डायमंड असतो तो आपण देऊ शकतो.
ओके. हा हा, म्हणजे थोडंफार असेल तर मिळून जाईल.
थोडंफार असेल तर मिळून जात.
जर तुमच्याकडे मूर्ती बुक करण्यासाठी यायचं असेल तर आम्हाला तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9987427282. आणि तुम्हाला जर माझ्या मूर्ती विक्री तिकडे ठेवलेल्या ज्या बघायच्या असतील तर कबूतरखान्याजवळ राम मंदिर आहे, त्याच्या अपोजिटला किलर शॉप आहे, त्याच्या खाली येऊन तुम्ही बघू शकता.